कारण भजन हे अशाच पद्धतीने चाललं पाहिजे. आणि आज तुम्हा रसिकजनांचे ही साथ. भावाजी झोपले वाटतं खयच. हा मगाशी चांगला नाही, तुमच्यासाठी काय बी आमच्यासाठी आई बी, म्हणजे असू दे. सुंदर. या ठिकाणी गजर आणि गजराच्या माध्यमातून तुम्हाला रसिकजनांचं मनोरंजन, समाज प्रबोधन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आता साडेबारा वाजले आहेत आणि समोरच्या बुवांना सुद्धा गजर मिळावा, त्यांनाही आपली कला सादर करायला मिळायला पाहिजे. या ठिकाणी बुवानी काय काय रूपावलीच्या माध्यमातून सांगितलं, जास्त काय बुवा बोलले नाही, फक्त बुवा एकच माका कळला नाही. ए सोन्या, ह्याचा काय केळीचा काय सांगलं तर माका कळला नाही. म्हणजे केळीच्या पुढे येतात त्याका काय म्हणता माहिती आहे? तो बॉन्ड म्हणता, बॉन्ड. त्यात त्याका विचारा काजू, त्याका बॉन्ड नाही म्हणत, खोळ्या कोको म्हणतात त्याका, कोको. लक्षात घे, कोको. ह्यो बॉन्ड म्हणतात एका. बॉन्ड कशाक म्हणतात माहिती आहे तुका? बॉन्ड बॉन्ड माहिती आहे? हो, गोटा मुरगटीत होती तशी. अरे त्या बॉन्ड, त्या बॉन्डासाठीच भल्यावाल्याने जीव दिला नाही रे. <laughs> ऐकलं? बॉन्ड बॉन्ड म्हणतो तुझ्याकडे बॉन्ड म्हणतो, त्यात पण टॉक म्हणतो पुढे. आता खुळो बॉन्ड म्हणतात का? अरे बॉन्ड नाही, कोको म्हणतात. आता तो मागसून म्हणता पीठ लाव, पीठ लाव. आता ही दळ्यातली भाषा आहे. आता तू म्हणशील आमच्या तिकडे मळे म्हणतो, तो गाव दळ्या. ऐकलं? तुझं आधी अर्थात अनर्थ करण्याची लय सवय आहे तुका. ते का ऐक, बॉन्ड नाही म्हणत, ते का कोको म्हणतात, कोको. तुझं आणि माझं आता झालो ना कोको, तसं तो कोको हा हा गेली नको ते का लिहून त्याची मेमरी लय फास्ट आहे. आणि भाषा बदलता माहिती आहे, पण बुवा देश तसा वेश करावा लागतो, असं काय विषय नाही. बाकी तू बरंच काय काय व्यवस्थित सांगलं, पण माका काय बोललंच नाही. आणि दुसऱ्या बुवाला बोलावं असं काय बुवा भजनामध्ये सांगत नाही, कारण कदम पाटील पांचाळ ह्या बुवानी सुद्धा भजनं केली तेव्हाच्या काळामध्ये. गजराच्या माध्यमातून, अभंगाच्या माध्यमातून बुवा एकमेकांना बोलायचे. नाही तर आत्ताचे बुवा दोन दोन तास ह्या सराट लावलं असतं बुवा. पण वा या ठिकाणी आज ही लग्नाची पूजा आहे सत्यनारायणची, आणि आज आपण दोन्ही बुवांना या ठिकाणी बुवा पाचारण केलं या कुटुंबाने, तांबे कुटुंबाने. आणि म्हणून आज बुवा ही पूर्व पुण्य आपली आहे बुवा. आज आपल्या पूर्वजांचं कुठेतरी पुण्य होतं म्हणून आज बुवा आपली दोघांची निवड केली जाते. आणि हे सर्वात श्रेष्ठ म्हणजे सर्वात श्रेय जे जात असेल तर आमचे उदय गिरकर, एकदा जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. खरंच आज त्या माणसाने मोठ्या मनाने आज आपल्याला या ठिकाणी बुवा आयोजित केलंय बुवा, आणि त्यांच्या नावाला गालबोट लागेल असं बुवा आम्ही दोन्ही बुवा काय करणार नाही. या ठिकाणी गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा. ए नवरो उठणार नाही माका माहिती आहे. तुम्ही आता म्हणता तिकडे मंगलाष्टका म्हणा नाही आणखी तिकडे कपाळ आपटा. आता तुमका मी धूप घालीत नाही. <laughs> आता उठले तर फक्त भावाजी भावाजी आता मधल्या काहीतरी टकलीवर करतील, काहीतरी चांगला म्हणता आता काहीतरी. कावेरी शरयू महेंद्र तनया चरमन्वती वेदिका. एक हा एक हा सिंधुदुर्गात एकच हा. ते बघलं या असा हवा. पण बुवा गंगा सिंधू ह्या मंगलाष्टका सगळ्यांच्या पाठ आहेत. पण बुवा पाहो निघाली लाडकी सासरी कन्या झाली पहा बावरी, जा जा लाडके दिल्या घरी सुखी राहा. ही त्याच्याकडे नाही बकाटो येणार बॉन्ड नाही ना हिला बुवा मंगलाष्टका. तू बॉन्ड म्हटलं खैच पेलं. आणि कसला रे बॉन्डटा आणि कशी तुका बॉन्डा बिंडा ही आठवतात ना तर माकाच कळत नाही. हा सात बारा गेली तो एवढ्यात वकील झालो असतो, शाळा शिकतोस ना एवढ्यात वकील झालो असतो बुवा. पण असू दे बुवा, या ठिकाणी पांचाळ कदम पाटील बुवा यांनी जी भजनं केलीत बुवा, मंगलाष्टका पण म्हणायचीत बुवा, पण आज कदम बुवा पाटील बुवा पांचाळ बुवा सकाळ सकाळपर्यंत प्रेक्षक थांबायचं बुवा. आणि आम्ही हे नको नको ती जाने मन मेरे जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. आ आ आ आ आ आ बघ काय तू हई आधी पहिलो, तू पहिलं आधी हई. आणि आमची जी काही सुपारी ठरलेली आहे ना ती तुकाच घेऊन उद्या काय तू दिवसभर मजा मारते ती नाही छळवाच काढलंस तू आमचं. बरं माका आता कळत नाही आमका दोघांका कशा बोला, ह्याका तरी एकट्याक जरी आमंत्रण देतात तरी चालला असता. हो एकट्यानं अगदी चार तास भजन केला असता व्यवस्थित. तो मगाचपासून म्हणता पेटव पेटव पेटव, आणि आता तो कंटाळलो पेटव म्हणून आता म्हणता पीठ लाव. कसला तो सांगित नाही या नाचण्याचा की गव्हाचा आता तांदळाचा आता नाही राहत बाबा तांदळाचा पीठ पडासता. गजर घेतोय आणि गजराच्या माध्यमातून खरंच आज समाधान वाटतंय बुवा. या ठिकाणी मावले थोडे का असणार, कारण बाबांनो बिचारे बचत गट हा ना घ्या औषधू हा ना बचत गट तुमचं लय फॉर्म मध्ये आहे. खरंच सांगतोय, एकदा त्यांच्यासाठी त्या माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या, कारण त्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा त्या बचत गटाने तारलाय, बराचसा संसार आपला बुवा तारलाय. आणि खरंच सांगतो बुवा, त्या माऊलींना सलाम करतोय. पण त्यांची बुवा गाणी ऐकशाल ना, काय गाणी ती, खरा तो एकची धर्म. मुलाच्या आईची इच्छा होती की मुलाचं लग्न बघायची, परंतु ती आज या जगात नाही. तिच्या आत्म्यात चिरशांती लाभो. या ठिकाणी स्वर्गीयवासी सौ नैना नारायण तांबे यांच्या स्मरणार्थ त्यांचे पती श्री नारायण शंकर तांबे यांच्याकडून हे आशीर्वाद रुपये दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरंच या ठिकाणी स्वर्गीयवासी नैना नारायण तांबे यांच्या आत्म्यास, पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो अशी त्या भगवंताची चरणी प्रार्थना करतो. पण मी खरंच सांगतोय तुम्हाला की आज जरी ती आपल्यामध्ये जरी नसली तरी शंभर टक्के ती परत येईल, लक्षात घ्या. शंभर टक्के बुवा ती कुठल्या ना कुठल्या रूपाने तरी ती परत येईल, एवढा आपला शब्द आहे बुवा एवढं. कारण ती सोडून नाही गेली, जरी ती देहाने जरी गेली असली तरी ती मनाने अजून इथेच आहे बुवा, लक्षात घ्या. म्हणून आणि आज हे गोकुळ हे नांदतंय बुवा, हे तिच्या आशीर्वादानेच नांदतंय. म्हणून एकदा जोरदार या टाळ्या या परिवारासाठी बुवा. म्हणून हे भजन पूजन कीर्तन चाललंय, कारण बुवा बरेचसे चाली आल्या, बरेचसे गाणी बुवा सुंदर सुंदर प्रकारे मगाशी बुवा गाणी म्हटल्यात, पण अशी बुवा चाल निवडली की कन्नड गाणं आहे ते. का जादू मंतर मारीत मला करी तरी आपण बसमा, ऐकला सर? तोरे माया तोरे माया तोरे रे माया रू मोर नाचे रसमा. कन्नड गाण्याची चाल आहे बुवा, आणि या कन्नड गाण्याच्या चालीवरती एक छोटासा गजर सादर करतोय बघा. मुखाने चला सत्यनारायण बोला, विलाज नाही आता या जीवनाला. मुखाने चला सत्यनारायण बोला, विलाज नाही आता या जीवनाला.